नमस्कार, मी Hemant Desai, Hemant Desai Official या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, आज आपल्याला बोलायचं आहे ते भारतीय जनता पक्षाबद्दल. महाराष्ट्रात 48-48 जागा आम्ही मिळवणार, जिंकणार अशा गर्जना गेले 2 वर्ष भाजप करतोय. आज मोदी यांनी रामटेकमध्ये सभा घेतली आणि काँग्रेसवर तुफानी हल्ला चढवला, वाटेल ते आरोप केले आणि शेवटी भाषणाच्या शेवटी ते असं म्हणाले की मी तुम्हाला एक विनंती करतो भाजपच्या कार्यकर्त्यांनो, तुम्ही घरोघरी जा आणि प्रत्येकाला सांगा की राम राम, मोदीजींनी तुम्हाला राम राम केला आहे असं सांगा. म्हणजे मोदीजी इतकी काळजी घेत आहेत आपल्या मतदारांची की त्यांना हे माहिती की भाजपचं नाव सांगून उपयोग नाही. सतत मोदी मोदी मोदींची गॅरंटी, मी असं केलं आहे, मी तसं केलं आहे, मी राम मंदिर दिलं तुम्हाला, मी 370वं कलम हटवलं, त्यामध्ये भाजप कुठेही न येता मी केलं मी केलं असं सांगून ते थेट व्यक्तिगत भावबंध निर्माण करण्याचा प्रयत्न करतायत. अत्यंत सविस्तर असं मोदीजी बोलले. आणि याच्यापूर्वी चंद्रपूरमध्ये सुधीर मुनगंटीवार यांनी ज्या सभेमध्ये अत्यंत वाह्यात महिलांबद्दल सुद्धा वक्तव्य केलं होतं, ज्याचा सार्वत्रिक निषेध झाला, जे महाराष्ट्राचे सांस्कृतिक खात्याचे मंत्री आहेत, जे स्वतःला सुसंस्कृत समजतात, ते सुधीर मुनगंटीवार त्यांनी भाजपच्या सभेमध्येच अत्यंत वाह्यात वक्तव्य केलं. असो, तो आजचा विषय नाही आहे. पण आज मोदींनी कळकळीचं आवाहन केलं की आम्हाला मतं द्या, माझ्या नावाने तुम्ही मतदान करा, असंच एक प्रकारे त्यांचं भावनिक अपील होतं. अतिशय ज्याला म्हणतात की हतबलता आलेली आहे भाजपला की इतके वेगवेगळे आपण प्रयोग करतोय, प्रयत्न करतोय, पण आपल्याला मतदान होईल की नाही याची काळजी लागून राहिली, घोर लागून राहिलेला आहे. भाजपच्या महाराष्ट्रातल्या नेत्यांना झोप येत नाही आज, त्यामुळे जबरदस्त वेगवेगळ्या आघाड्यांवरती प्रयत्न सुरू. IPLमध्ये ज्याप्रमाणे टीमसाठी बोली लावली जाते, जास्तीत जास्त बोली लावून वेगवेगळ्या देशांमधले जे चांगले खेळाडू आहेत ते आपल्याकडे खेचण्याचा प्रयत्न केला जातो, त्याच पद्धतीने भाजप महाराष्ट्रात वेगवेगळ्या पक्षामधले शिलेदार आपल्याकडे घेण्याचा प्रयत्न करतात. आज मोदीजी रामटेकमध्ये म्हणाले की मी काम करतोय आणि मला साथ आहे ते एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस आणि अजितदादा यांची. हे सगळे दिवस रात्र महाराष्ट्राच्या विकासासाठी काम करतायत, काम करतायत असं ते म्हणाले. ज्या अजितदादांनी सिंचन घोटाळा केला, 70,000 कोटी रुपये खाल्ले अशा आशयाचा आरोप मोदी करत होते, त्या अजितदादांचंही आज ते कौतुक करत होते. ज्या प्रफुल्ल पटेल यांची जागा तिहार तुरुंगात आहेत असं म्हणत होते, ते प्रफुल्ल पटेल सुद्धा तिथे बसलेले होते.
ज्या एकनाथ शिंदेंच्या सचिवाला ईडीची नोटीस गेली होती, त्याची चौकशी होणार होती, त्या एकनाथ शिंदेंना त्यांनी आपल्याकडे ओढलं. असे अनेक भ्रष्ट किंवा कलंकित प्रतिमा असलेले नेते भाजपने आपल्याकडे खेचले. वॉशिंग मशीनमध्ये धुतले त्यांना आणि लोकांसमोर ठेवले, तरीसुद्धा मतं मिळत नाही आहेत, लोकांची गर्दी होत नाहीत, लोकांचं प्रेम मिळत नाही. लोकांचं प्रेम शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांनाच मिळतं आहे आणि काँग्रेसचे जे गुडविल आहे, विशेषतः विदर्भातलं, ते संपता संपत नाही आहे. यामुळे भाजपला काळजी लागून राहिली, म्हणून भाजपचं धाबं दणाणलं. धाब्यावरती घेऊन जा पत्रकारांना, असं चंद्रशेखर बावनकुळे हे विखे पाटलांना म्हणाले होते नगरमध्ये. धाब्यावर घेऊन जा म्हणजे त्यांना एंटरटेन करा, त्यांची बर्दास्त ठेवा, पत्रकारांना थोडक्यामध्ये विकत घ्या, अशाच प्रकारचा सल्ला देण्यात आलेला होता. पण आज मी जे म्हणतोय धाबं दणाणलं म्हणजे घाबरगुंडी उडाली भाजपची. हे मी का म्हणतो आहे ते यासाठी की एका पाठोपाठ एक नेते तुम्ही तुमच्याकडे घेता. काँग्रेसमधले अशोक चव्हाणही तिथे होते. आदर्श घोटाळ्यामध्ये शहीदांचे फ्लॅट्स यांनी लाटले असा भाजपनीच आरोप केला होता, मोदीजींनी आरोप केला होता, व्हाईट पेपरमध्ये आरोप केला, देवेंद्र फडणवीसांनी अत्यंत तुफान टीका केली होती अशोक चव्हाणांवर. ते तिथे व्यासपीठावरती बसलेले होते, कुर्नी साथ करत होते हे सगळेजण, प्रफुल्ल पटेल, अशोक चव्हाण आणि बाकीचे सगळे नेते. मोदीजींचा कटाक्ष आपल्याकडे पडावा म्हणून धडपड चालली होती. गेल्या सभेमध्ये रामदास आठवलेंनी सुद्धा मोदींचं लक्ष वेधून घेण्याचा प्रयत्न केला, ते तर त्यांच्याकडेच आहेत, पण मोदींनी त्यांच्याकडे लक्षसुद्धा दिले नाही. केवढी लाचारी करतात हे नेते, केवढी लाचारी करतात. प्रश्न असा आहे की एवढं करून आता बघा, महादेव जानकर हे शरद पवारांना भेटले, त्यानंतर ताबडतोब त्यांना आपल्याकडे भाजपने खेचलं आणि त्यांना लोकसभेची उमेदवारी दिली. पण म्हणजे महादेव जानकर झाले, अशोक चव्हाण झाले, शिवराज पाटील यांच्या घरातली एक व्यक्ती आली त्यांच्याकडे, काँग्रेसमधले नेते आले, त्यांना तिकीटं दिली, घरं फोडली, पक्ष फोडले. अजितदादांनी तर अजितदादांचं संपूर्ण घरच फोडलं यांनी, उद्ध्वस्त केलं भाजपने. शिवसेनेची यामध्ये घरफोडी केली त्यांनी. आणि आता राज ठाकरे सुद्धा आपल्याकडे यावेत असे प्रयत्न चालू आहेत. आणि राज ठाकरे तर काय, कालची सभा त्यांची पूर्णपणे अयशस्वी गेली, काहीही त्याचा परिणाम झाला नाही. मी कालच व्हिडिओ केला याच्यावरती. पण राज ठाकरे यांनी बिनशर्त पाठिंबा देऊन टाकला.
म्हणजे जर तुम्हाला 48 जागा जिंकण्याची खात्री होती 2 वर्षापूर्वी, तर मग एवढ्या सगळ्या गोष्टी का केल्या तुम्ही? एकनाथ शिंदेना फोडलं, अजितदादांना आपल्याकडे घेतलं, अशोक चव्हाणांना आपल्याकडे घेतलं, बाकीच्या नेत्यांच्याकडे सुद्धा गळ लावून बसले, बाकीचे काँग्रेसचे नेतेही आले, महादेव जानकरांना आपल्याकडे खेचलं. किती प्रयत्न चाललेत, वेगवेगळ्या प्रकारचे प्रयत्न. मग ईडीच्या नोटिसा, ईडीच्या चौकशा, अँटी करप्शन किंवा पोलिसांच्या चौकशा लावायच्या शिवसेनेच्या नेत्यांच्या मागे, हे काय चाललंय? म्हणजे तुम्ही घाबरलेला आहात. भाजपच्या लोकांना आत्मविश्वास बिलकुल नाही, पराभव होणार या भीतीने व्याकुळ झाले आहेत. आणि जर भाजपचा लोकसभा निवडणुकीमध्ये महाराष्ट्रात पराभव झाला तर या सगळ्यांच्या नोकऱ्या जातील. देवेंद्र फडणवीस, बावनकुळे, बाकीचे जे त्यांचे मंत्रीगण आहेत, आता अशोक चव्हाण, त्या सगळ्यांना टार्गेट्स ठेवलेले आहेत, लिहून दिलेले आहेत. आशिष शेलार आणि एकीकडे उद्धव ठाकरेंच्या सभांना मराठवाडा असो, कोकण असो, 65 सभा घेतल्या त्यांनी. तुफान प्रतिसाद मिळतोय उद्धव ठाकरेंच्या सभांना. अजितदादांना भावनिक आवाहन करावं लागतंय आता. भावनिक होऊ नका, होऊ नका असं म्हणत अजितदादा भावनिकच करतायत मतदारांना. कारण अजितदादांना तर पूर्णपणे अजितदादांचा खेळखंडोबा होण्याची शक्यता आहे, यात काही शंका नाही. एवढे मग एकनाथ शिंदे, अजितदादा, अशोक चव्हाण सगळे घेऊन सुद्धा खात्री नाही तुम्हाला विजयाची. मग मनसेचे हे हवे राज ठाकरे, कारण उद्धव ठाकरेंचं प्रतिमा कमी करण्यासाठी मग राज ठाकरेंची प्रतिमा वाढवायची, हे चाललेले उद्योग. भाजपचा आत्मविश्वास पूर्णपणे त्याचं खच्चीकरण झालेलं आहे. आत्मविश्वासच नाही, घाबरले त्यातून. देवेंद्र फडणवीस कितीही उंच स्वरात बोलत असले, मुनगंटीवार कितीही बोंबलत असले तरीसुद्धा आतून ते पोखरले गेलेले आहेत सगळे लोक, सगळे नेते. त्यांना वाटते की आपला पराभव होणार. आता तुम्हाला सांगतो की मनसेचे जे एक सरचिटणीस कीर्तिकुमार शिंदे तरुण आहेत, त्यांनी आपल्या सरचिटणीस पदाचा राजीनामा देताना काय म्हटलंय की 5 वर्षापूर्वी 2019च्या लोकसभा निवडणुकीच्या धामधुमीत राज ठाकरे यांनी भाजप मोदी शहाविरोधात रणशिंग फुंकले होते. तो माझ्यासाठी महत्त्वाचा काळ होता. त्या दिवसात त्यांनी घेतलेल्या लाव रे तो व्हिडिओ सभांना मी उपस्थित होतो आणि सभांमध्ये भाजप मोदी शहांच्या विरोधात जे विचार मांडत होते त्याबद्दल सविस्तर लेख लिहून त्यांची भूमिका अधिकाधिक लोकांपर्यंत पोहोचवण्याचा मी प्रामाणिक प्रयत्न करत होतो. आज 5 वर्षांनी देशाच्या इतिहासातील निर्णायक क्षणी राजसाहेबांनी त्यांची राजकीय भूमिका बदलली आहे.
गेल्या 10 वर्षात, मागच्या 5 वर्षात विशेषतः भाजप मोदी शहानी देशाचं वाटोळं केलं असं कीर्तिकुमार शिंदे मनसेचे सरचिटणीस म्हणतात. पारदर्शक कारभाराचा दावा करत सत्तेवर येऊन हुकुमशाही पद्धतीने दडपशाही चालू आहे. ED, CBI, income टॅक्सच्या चौकशीचा ससेमेरा चालला आहे. राजकीय पक्षाच्या भाजपेतर राजकीय पक्षाच्या नेत्यांना आणि निकटवर्तीयांना गजाआड पाठवण्याची भीती दाखवून वॉशिंग मशीनमध्ये घालून त्यांचं शुद्धीकरण करून त्यांचं भाजपमध्ये सक्तीने पक्षांतर घडवून आणले जात आहे. भाजप मोदी शहांचे विचार ज्यांना पटतात ते राष्ट्रप्रेमी की हिंदू, आणि भामोशाच्या विरोधात म्हणजे भाजप मोदी शहांच्या विरोधात आहेत ते राष्ट्रद्रोही किंवा अहिंदू. या नवीन समीकरणामुळे जातपात धर्माच्या नावाखाली माणसाला माणूसपणापासून तोडण्याचे काम सुरू आहे. हे कीर्तिकुमार शिंदे जे मनसेमधनं निराश होऊन बाहेर पडलेले आहेत, अतिशय योग्य निर्णय त्यांनी घेतला कीर्तिकुमार शिंदेने. ते जे राज ठाकरे यांच्या कुठल्याही भूमिकांचं अंध समर्थन करतायत, जे त्यांच्या अवतीभोवती असतायत, ते सगळे येस मॅन आहेत. त्यांनी त्यांना दुसरा दुसरा दृष्टिकोन त्यांच्यापुढे ठेवला पाहिजे. मला माहिती आहे ठेवला जातो की नाही, पण कीर्तिकुमार शिंदे यांनी टीका केलेली आणि थेट भूमिका घेतली आहे की ही जी मनसेची भूमिका आहे ती मला पटलेली नाही, म्हणून त्यांनी ठामपणे राज ठाकरेंच्या बदलत्या भूमिकेने नाराज होऊन त्यांनी कीर्तिकुमार शिंदे यांनी पक्ष सोडलेला आहे. मी त्यांचं अभिनंदन करतो. त्यांनी ठाम भूमिका घेतलेली आहे, पुरोगामी भूमिका घेतली असं मी स्पष्टपणे म्हणेन. पण आज राज ठाकरेंचा विषय मला करायचा नाही. विषयाच्या ओघात मी हे सांगितलं. एकीकडे महाविकास आघाडीचे जवळजवळ सगळ्या सांगलीवरून अजून वाद सुरू आहेत. विश्वजित कदमांनी पत्रकार परिषद घेऊन आपली नाराजी व्यक्त केली की सांगलीची जागा काँग्रेसची जागा शिवसेनेने आपल्याकडे खेचून घेतली म्हणून. पण त्यांनी टोकाची भूमिका घेतली नाही. ते असं म्हणाले नाहीत की मी राजीनामा देतो, आम्ही सगळे बाहेर पडतो पक्षाच्या निषेध म्हणून, असं काहीही ते म्हणाले नाहीत. याचाच अर्थ त्यांनी आपली भावना सनदशीर मार्गाने मांडलेली आहे. हा एक अपवाद सोडता, अजून एखाद्या जागेचा अपवाद सोडता महाविकास आघाडीचं सगळं ठरलेलं असताना जो विरोधी पक्षांमध्ये विरोधी छावणीमध्ये हे पक्ष काँग्रेस, राष्ट्रवादी, शरद पवार गट आणि उद्धव ठाकरे गट, तरीसुद्धा त्यांनी सगळे निर्णय झटपट घेतले. प्रकाश आंबेडकरांना काय करायचं ते करू देत, त्यांना बाजूला ठेवलं, त्यांना फारसं महत्त्वही दिलं नाही, त्यांना टार्गेट करून त्यांना मोठंही बनवलं नाही त्यांनी. आणि त्याचवेळी महायुतीमध्ये मात्र त्यांची पंचायत झालेली आता. महायुतीमध्ये काय झाले बघा की शिंदेंना 13 ते 14 जागा हव्यात, अजितदादांना 8 ते 9 जागा हव्यात. शिंदेंना त्यांच्याकडे 13 खासदार आहेत, त्यांना 13-14 हव्यात आणि अजितदादांकडे एकच जागा आहे आज, म्हणजे आत्ता त्यांच्याकडे एकच खासदार आहे निवडून आलेला, त्यांना 8-9 जागा हव्यात. पण एवढ्या जागा सोडण्याला भाजपची तयारी नाही, कारण त्यांचा या दोन पक्षांवरतीच भरोसा नाही आहे. त्यांना यश मिळेल असं भाजपलाच वाटत नाही आहे की आपण ज्यांना गद्दारी करायला लावली, ज्यांना आमिष दाखवून आपल्याकडे खेचून घेतलं किंवा ईडीच्या चौकशा मागे लावून दबाव तंत्राने बखोटं पकडून मुसक्या आवळून ज्यांना आपल्याकडे ओढून घेतलं ब्लॅकमेलिंग करून, त्याचाही आपल्याला फायदा होत नाही आणि त्यांचीही ताकद वाढलेली नाही. कारण त्यांची समाजापुढची प्रतिमा, मतदारांपुढची प्रतिमा एकनाथ शिंदे आणि अजितदादांची कमालीची वाईट आहे. हे लोक स्वार्थी आणि संधीसाधू आहेत हे लोकांना पटलेलं आहे. आता बघा, भाजपच्या दबावामुळे काय झालं की शिंदे गटातील म्हणजे रामटेक, यवतमाळ, वाशिम आणि हिंगोलीतील जे खासदार आहेत त्यांना उमेदवारी नाकारण्यात आली. काही काही उमेदवार बदलावे लागले हे आपल्याला माहिती. ठाणे, नाशिक, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, वायव्य मुंबई, पालघर याच्यावरनं आता महायुतीमध्ये म्हणजे भाजप, शिंदे गट, शिंदे सेना आणि अजितदादांचा सिंचन गट, सत्ता पिपासू गट यांच्यामध्ये भांडणं रस्सीखेच सुरू आहे. एकनाथ शिंदे यांना ठाण्याची जागा हवीच आहे आपल्यासाठी, म्हणजे शिंदे सेनेसाठी, कारण तिथे ठाणे हा ते स्वतःला गड समजतात. पण भाजपचाही तिथे डोळा आहे. आणि फडणवीसांनी म्हणजे मंगळवारी भाजप म्हणजे मंगळवारी तुम्ही बघा की ठाणा हा किती आम्हाला महत्त्वाचा आहे हे त्यांनी अधोरेखित केलं फडणवीसांनी. रत्नागिरी सिंधुदुर्ग मतदारसंघ उदय सामंत यांच्या भावाला म्हणजे किरण सामंतांना सोडण्यास भाजपची तयारी नाही. नाशिकची जागा शिवसेनेला सोडण्यास भाजपने नकार दिलेला आहे. नाशिकची जागा म्हणजे हेमंत गोडसे यांची प्रतिमा वाईट आहे, त्यांचा पराभव होईल असं भाजपला वाटते, त्यांना विरोध आहे भाजपच्या तिकडच्या नेत्यांचा. त्याच्याऐवजी राष्ट्रवादीचे छगन भुजबळांना उमेदवारी द्यावी अशी भाजपची भूमिका आहे, ते ओबीसींचे नेते म्हणून, पण ते शिंदे गटाला मान्य नाही. नंतर दक्षिण मुंबई आणि वायव्य मुंबई या शिंदे गटाला मिळू शकणाऱ्या जागांवरही भाजपने दावा केला आहे. भाजपला असं वाटतं की तिथे शिंदे गटाचे नेते हे खासदार म्हणून निवडून येऊ शकत नाही. शिंदे गटाची दाणादाण उडणार आहे असं भाजपलाच मनोमनी वाटते की काय, त्यामुळे अनेक ठिकाणी उमेदवार बदलायला पाहिजे किंवा जागा कमी करायच्या, त्यांच्या अपमानित करायच्या त्यांना शिंदे गटाला, कारण शिंदेचा काहीच उपयोग नाही हे भाजपला कळून चुकलेलं आहे. भाजपच्या या कुरघोडीच्या सगळ्या राजकारणामुळे शिंदे गट अत्यंत अस्वस्थ आहे. कधीकधी संजय शिरसाट, कधीकधी ते संजय गायकवाड, कधीकधी तानाजी सावंत आपली अस्वस्थता बोलून दाखवत आहेत. पण सगळ्यात जास्त अस्वस्थ कोण आहे?
तिघांमध्ये शर्यत लागली आहे. अजित पवार तर बारामतीत लोक खुपसून बसले. सुनेत्रा पवार यांचा पराभव झाला तर अजितदादांना इतका सेटबॅक बसणार आहे की ना उठता येणार नाही त्यांना. मग विधानसभेतही फटका बसणार आहे आणि भाजप त्यांना जागा दाखवेल. मग तुमची ताकद कळली, बारामतीत सुद्धा तुम्ही जिंकून येऊ शकत नाही तर काय? मग सुनेत्रा ते पवारांना विजय शिवतारे यांच्या घरी जाणं, इकडे तिकडे जाणं, मग अजितदादांनी भावनिक आवाहन करणं, हे सगळं सुरू येतं. दुसरी गोष्ट अशी, हे अजितदादांबद्दल सांगितलं. एकनाथ शिंदे तर मोदींची चमचेगिरी करून, मोदींची पालखी वाहून जास्तीत जास्त मोदींचं नाव घेऊन मोदींचा विश्वास आपण कसा संपादन केला आहे ते दाखवण्याचा प्रयत्न चालला आहे. त्यांची स्वतःची इमेज चांगली नाही आहे हे त्यांना माहिती आहे, त्यांच्या मर्यादा त्यांना माहिती आहे, त्यामुळे ते फार टिवटू करू शकत नाही. पण भारतीय जनता पक्ष हे लक्षात आहे की देवेंद्र फडणवीस यांच्या विरोधात प्रचंड जनमत आहे. या माणसांनी सगळे पक्ष फोडलेले आहेत. महाराष्ट्राच्या राजकारणाची वाट यांनीच लावलेली फडणवीसांनी. फडणवीस असं नाव त्यांना पडलेलं आहे. त्यामुळे भाजपमध्ये अजितदादा, प्रफुल्ल पटेल हे एकापेक्षा एक नग आल्यामुळे जे अनेक भ्रष्टाचारी नेत्यांचा संपूर्ण मेळा भाजपमध्ये भरलेला आहे, त्यामुळे आणि ती सगळी फोडाफोडी फडणवीसांनी केली. शिंदे गटातले एकापेक्षा एक नग आहेत, हे सगळे कलंकित अनेक नेते आहेत, यांची गर्दी झाली आहे. त्यामुळे त्याचा एकनाथ शिंदे आणि अजितदादांना फटका बसणार आहे गद्दारी केल्याचा, पण भाजपलाही त्याचा फायदा होण्याच्या ऐवजी तोटा होण्याची शक्यता आहे. त्यामुळे भाजपमधले अनुभवी नेते नाराज आहेत. भाजपमधले कार्यकर्ते आणि महत्त्वाचे पदाधिकारी म्हणतायत की मोदीजींच्या जास्तीत जास्त सभा आमच्याकडे लावा. आता 10 सभा होणार आहेत म्हणे. म्हणजे मोदीजींच्या सभा जर इथे झाल्या नाहीत तर यशाची गॅरंटी नाही आहे, उलट अपयशाचीच गॅरंटी आहे. म्हणून भाजप आतून तळमळतो आहे, अस्वस्थ आहे, त्याला झोप येत नाही आहे. आणि या झोप येण्याची गोळी कुठे आहे? वेगवेगळे पक्ष फोडून, आमिष दाखवून, छापे टाकून काहीही होत नाही आहे. शरद पवार, उद्धव ठाकरे यांची लाट थोपवता येत नाही आहे. राहुल गांधी शिवाजी पार्कवरती आले होते, तेजस्वी यादव आले होते, तेव्हा तुफान प्रतिसाद मिळाला त्याला. यामुळे भाजप हा घाबरलेला आहे, धाबं दणाणले त्याचं. आता याच्यामधनं या सगळ्या अस्वस्थतेवर गोळी नाही आहे, भाजपकडे नाही, माझ्याकडे गोळी नाही आहे. मतदारच भाजपला जागा दाखवतील अशी शक्यता आहे. मतदारांनी वेळी जागं व्हायला पाहिजे की महाराष्ट्राचा चिखल करण्यास जे जबाबदार आहेत त्यांना मतदार जागा दाखवतील आणि भाजपलाही कळेल की आपण जे काही गेले 5 वर्ष करत होतो तो मार्ग योग्य नव्हता. भाजपला हे केव्हा उमगेल, शहाणपण केव्हा येईल, मतदारांनी धडा दिल्यानंतरच असं मला वाटतं. इथेच थांबतो मी. Hemant Desai Official हा यूट्यूब चॅनेल माझा जरूर सबस्क्राईब करा, शेजारचं बेल आयकनचं बटन दाबा आणि जरूर आपल्या मित्रमंडळींना हा व्हिडिओ शेअर करा, नेहमीच करत जा असं आवाहन करतो आणि इथेच थांबतो. नमस्कार.